उन्हाळ्याचे दिवस, घामाच्या धारा आणि अशावेळी ताटात आलेली थंडगार कुरकुरीत काकडीची फोड, आहा हा, जणू काही अमृताचाच स्पर्श. कोशिंबीर असो, सँडविच असो किंवा डोळ्यांवर ठेवलेल्या चकत्या असो, काकडी म्हणजे थंडावा, ताजेपणा आणि शांतता. तिच्या याच गुणामुळे तिला थंडगार बादशाह म्हटले तर वावगे ठरणार नाही. पण ही साधी सरळ दिसणारी काकडी मूळची कुठली आहे? तिचा प्रवास कसा झाला? चला, आज आपण या कूल भाजीच्या हजारो वर्षांच्या थंडगार आणि तितक्याच रंजक प्रवासाची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे सुमारे 4000 वर्षांपूर्वीची. जगातल्या अनेक भाज्या परदेशातून भारतात आल्या, पण काकडी ही भारताचीच जगाला देणगी आहे. तिचा जन्म झाला होता आपल्या भारत देशात हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलांमध्ये. कल्पना करा, हजारो वर्षांपूर्वीचे आपले पूर्वज किंवा तपश्चर्या करणारे ऋषीमुनी उन्हाळ्याच्या तीव्र तडाख्याने त्रस्त होऊन ते जंगलात सावली शोधत होते. तेव्हा त्यांना जमिनीवर पसरलेली एक वेल दिसली, ज्याला हिरव्या रंगाची लांबट फळं लागली होती. सुरुवातीला ती खाण्याची कोणाला हिंमत झाली नाही, पण काही प्राण्यांना ती फळं खाताना पाहून एका धाडसी व्यक्तीने ती तोडली आणि चाखून पाहिली. त्या फळाची चव थोडी कडवट होती, पण ती खाल्ल्यावर शरीराला एक वेगळाच थंडावा आणि शांतता जाणवली. अशा प्रकारे उन्हाळ्यावर मात करणारे या अद्भुत फळाचा शोध लागला. आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये काकडीचा उल्लेख करकोटी किंवा त्रपुषा या नावाने आढळतो. आयुर्वेदातही तिचे शीतल गुणधर्म आणि औषधी उपयोग विस्ताराने सांगितले आहेत. यावरून तिचे भारतीय मूळ सिद्ध होते. भारतातून व्यापारी आणि प्रवासी काकडीची बियाणे आपल्यासोबत घेऊन जगभर फिरले आणि जिथे जिथे ती गेली तिथे तिने लोकांना वेड लावले, विशेषतः राजा महाराजांना. ग्रीस आणि रोममधील क्रेज. काकडी जेव्हा ग्रीस आणि रोममध्ये पोचली तेव्हा तिची लोकप्रियता गगनाला भिडली. रोमन सम्राट टायबेरियस हा तर काकडीचा इतका मोठा चाहता होता की त्याला वर्षाचे 365 दिवस काकडी खायला लागायची. त्याच्यासाठी खास फिरती हरितगृहे म्हणजे मोबाईल ग्रीन हाऊसेस तयार केली गेली होती, जी चाकांवर होती आणि सूर्याच्या दिशेनुसार फिरवली जात, जेणेकरून सम्राटाला कधीही काकडीची कमतरता भासू नये. आणि हो, या प्रवासात पुन्हा एकदा तोच खलाशी येतो, म्हणजे ख्रिस्टोफर कोलंबस. त्याने आपल्या प्रवासात काकडीला अमेरिकेपर्यंत पोहोचवले. काकडीबद्दल काही गोष्टी खूपच मजेशीर आहेत. cool as a cucumber म्हण का पडली? इंग्रजीमध्ये as cool as a cucumber म्हणजे काकडीसारखा थंड किंवा शांत ही म्हण खूप प्रसिद्ध आहे. ही म्हण उगाच नाही पडली, यामागे वैज्ञानिक कारण आहे. काकडीच्या आतील तापमान बाहेरील हवेच्या तापमानापेक्षा 20 अंशांनी कमी असू शकते. तिच्यात 95% पाणी असल्याने ती नैसर्गिकरित्या एअर कंडिशनरचं काम करते.
कडूपणाचे रहस्य. कधीकधी काकडी कडवट लागते. यामागे कुकुरबिटासिन नावाचे एक रसायन असते. हे रसायन म्हणजे काकडीच्या वेलीचे स्वतःचं संरक्षणासाठीचे ढाल असते. प्राणी आणि कीटकांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी वेल हे रसायन तयार करते. आजची ग्लोबल कूल. आज काकडी ही जगातल्या सर्वात लोकप्रिय भाज्यांपैकी एक आहे. तिच्या अनेक जाती आहेत. लांब इंग्लिश काकडी, लहान लोणच्याची काकडी म्हणजे जर्किन्स, जापानी काकडी इत्यादी. भारतात तर तिच्याशिवाय कोशिंबीर, रायता किंवा सॅलडची कल्पनाच केली जाऊ शकत नाही. ती फक्त खाण्यासाठीच नाही, तर सौंदर्य प्रसाधनांमध्येही तितकीच महत्वाची आहे. डोळ्यांवरील काकडीच्या चकत्या, फेस पॅक यातून मिळणारा थंडावा अतुलनीय असतो. हिमालयाच्या पायथ्याशी जन्मलेली, ऋषीमुनींनी शोधलेली, रोमन सम्राटांची आवडती बनलेली आणि आज संपूर्ण जगाला कूल करणारी काकडी खऱ्या अर्थाने भारताने जगाला दिलेला एक थंडगार खजिना आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काकडीची एक थंडगार फोड खाल, तेव्हा तिच्या या हजारो वर्षांच्या प्राचीन आणि शाही प्रवासाची आठवण नक्की काढा.